क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे कन्या हायस्कूल येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता दरवर्षी सालबाजाप्रमाणे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्थेचे श्रीमती सीताबाई शंकर माळी कन्या हायस्कूल, कै पार्वताबाई महादेवराव तिजारे प्राथमिक विद्या मंदिर व कै जयराम तुळशीराम बदाने बालमंदिर, विद्यानगरी, देवपूर, धुळे येथे येथील सभागृहात आवारात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व सांस्कृतिक कार्यक्रम आज दुपारी तीन वाजता पार पडला. दरवर्षी सालाबादाप्रमाणे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ हा घेण्यात येत असतो. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना शिक्षणात प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने सदर वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत असतो. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी सचिव क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक संस्था धुळेचे श्री रारा प्राध्यापक बापूसाहेब भिला भिका महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष डॉक्टर शिवमूर्ती सदाशिवराव खलाने, उपाध्यक्ष भटू दगा खलाने, चिटणीस उदय हिम्मतराव महाजन, मुख्याध्यापक दशरथ अर्जुन महाजन, प्राथमिक मुख्याध्यापक सुदर्शन सुभाष माळी व कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संपूर्ण कन्या हायस्कूल शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
श्रीमती सीताबाई शंकर माळी कन्या हायस्कूल, कैलासवासी पार्वतीबाई महादेवराव तिजारे प्राथमिक विद्या मंदिर देवपूर धुळे, कैलासवासी जयराम तुळशीराम बदाने बालमंदिर देवपूर धुळे. मी मुख्याध्यापक श्री दशरथ अर्जुन महाजन. अ, या तिघ शाखांचा दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण घेतला जातो. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब सदाशिवराव शंकरराव माळी यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या मार्गदर्शनाने दरवर्षी हा कार्यक्रम गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी घेतला जातो. विविध रूपात यांना पारितोषिकं दिले जातात. काही वर्षी रोख पारितोषिकं दिले गेलीत, परंतु या शैक्षणिक वर्षामध्ये ट्रॉफींच्या स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. या वितरण समारंभाला संस्थेचे सचिव श्री उदय हिम्मतराव महाजन, संस्थे संस्थेचे माजी सचिव प्राध्यापक बी बी महाजन सर, संस्थेचे संचालक श्री अ, रोहिदास निंबा माळी, संस्थेचे संचालक श्री एस एन माळी सर, विविध कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते आणि अशा रीतीने या कार्यक्रमाचे सांगता करण्यात आली.
हां.
विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांसाठी आणि विद्यार्थ्याच्या गुणवत्तेला वाव मिळण्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येतो.